सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय. नाही ना आई कोणचा अकले का तिने अजूनपर्यंत तसाच मोठा प्रॉब्लेम होता. मग माझा राग येत लय. हा मस्त जवला वालत टकलेला. मी एकदा इथे गेलो नायगावला, तिकडे मग असा रस्त्याला जवला वालत टकलेला होता, मस्त एकदम सुकलेला, एकदम कराक सुकलेला. आणि यो असा झाला की याला रोडवर वाळत घालायला लागतं. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. तर मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम चहा पण पिऊन झालेला. तर आता नाही, सॉरी, चहा नाही पिला अजून, चहा पियाचा बाकी आहे. तर आता चाललो काकड्या बघायला. तो सपरा कसा खाली पडलेला, त्याच्यामुळे इथं कोण काकड्या बघायला येत नाही. मी हाव ना, मी येईल ना, मला फक्त माहीत पडतोय काकड्या मोठ्या मोठ्या झाल्या आणि मी लगेच येत असतो. तर आता पहिले काकड्या बघता, आपल्याला जायचाच करंजाला. तर करंजाला सगळ्यांना घेऊन जाता, पर्सनल कामं थोडा, त्यामुळं असं म्हणजे अशा जाणं येणं दाखवायचा, जास्ती आतमध्ये जिल्ह्यावर बंद करायचा. तो बघा, तो आपला अख्खा लोटले, त्यामुळे इथं यायचा सगळं बंद केला. आणि काकड्या आहेत त्या काकड्या पण आपल्या उलागल्या. कारंदेच आहेत फक्त. कारंदा आता रविवारी पित्रात ना, तेव्हा आई कारीन, तर पित्रांना कारंदे लागतात. हे बघा, मस्त मोठं कारंदे झाले ते बघा, शिरोळले आणि सगळा नाश झाला, नाश तो पडला म्हणून सगळा नाश झाला प्रत्येक गोष्टीचा. दुधी आली काकडी, हां बारीकशी आहे, काही काम फायदा नाही तिचा, काढून जाऊ दे. चला या पुढच्या वर्षी जरा मस्त बरं भारीवाला बांधू. ती बघ काकडी काकडी काकडी. पुढच्या वर्षी मस्त जरा भारीवाला बांधू, जेणेकरून तो 3-4 वर्ष असा पडला ना पाहिजे. कुठे गेला रे आता बघला याला मी. बघा पोपट आहे, पोपट आहे का, पोपट आहे का? नाही, सालुंकी आहे. मला वाटलं पोपट आहे. बरेच वर्षानंतर दिसली. आणि सगळं पक्षी नष्ट होत चालले तर 4G 5Gची येईन आणि दिसायला बघायला दिसत नाही. इथं पण सालुंकी असेल ना तर पोपट असू शकतो, कारण की इथं पोपट जाम येतात ना आपल्या इथं, त्याच्यामुळं. तेव्हा तिथं कोणतरी बसली, यो कोण माहीत नाही. यो बघा हलता आवरा दिसतं, पण कोण ते माहीत नाही, कोणतरी हे पण. हो जाऊ दे चला. ही बघा सालुंकी. या मस्त गरमागरम चहा ये ना. याचा बुका टाकल्या, त्यांचा बुका होता तो टाकले म्हणून की जाम नरम आहे. खाऊन बघा तुम्ही, जाम म्हणजे जाम नरम आहे. आता पाण्याबरोबर, सॉरी पाण्याबरोबर चहामध्ये टाकली कधी नरम झाली लगेच, आवरी नरम आहे. या हे बघा, पहिले चहा पिऊन झालेला, वापस एकदा ताला पडली, तो वापस पिऊन दिला. तो काला चहा असा तेव्हा कुठलाही प्रकारचा आपल्याला त्रास होत नाही.
आता बरोबर, म्हणजे कुठला त्रास होत नाही चहामध्ये. यो चहा पिया कवा पण बाहेर गेल्यावर पण शरीरासाठी चांगला. या, आज जाणार होता आपलं नल, इकडं बघा. काही पाणी गेलं नाही. चहा आवरा भारी झाले माझा, खतरनाक. आवरा चहा करू, ते कसा छान ते या बी खातो ना, तो बोलता निमचा खातो ना तर बिस्किट खातो, ते करू असल्यावर काही समज नाही. पण असा आज पियाला घेतले नुसता चहा, आवरा करू लागतो बाबो. मीच ठेवतो, मला समजेना किती चहा बुकी किती टाकायचा, मला काही येत नाही बनवता. ते आपल्या रोशनला सगळं येतं बनवता. त्याला कवा तो पहिले असं मस्त जाम भारी भारी बनवायचा. आता त्या दुकानाच्या नंतर त्यांनी सगळा सोडून दिले. तर रेचे काव काव भूक लागली ना, सगळा गरम बिरम करून खाते. रेचे तो 2ला 3ला असं काव पण येतं ना दुकानावल्या, तो एकटाच कोणाला त्रास देणार, तो त्याचा तो करून रेडी असतं, फक्त गरम करून तो खत असतं. कोणाला त्रास देण्या बोलतं, बाबू झोपलेला असतं, सगळी झोपलेले असतात, कोणाला उठवायचा बोलतं त्याचे मुला लय करू खतरनाक. <laughs> आता झोपनशा उठले तर आज यो है म्हणून आमच्या घरात आज आनंद आनंद आहे ना बाबू, आनंद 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 आनंद. अरे असती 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 काय खा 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 तू खा. विठाबाई विठाबाई कर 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 कर, टाली वाजवा बाबा, टाली वाजवा. बोला, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलांची, जय देव जय देव. कर बाबू कर. हा, सगळा पोरेला लय शिकवतो आम्ही बाबा, लय शिकवतो. बोला नमस्कार कर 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 कर, नमस्कार कर बाबू सगळ्यांना कर कर. अरे असती बाबू नमस्कार कर. नमस्कार नाही करणार? अरे यार, हात या करते, त्याला जमन आहे थोडा त्याच्या मुला. कर बाबू कर. बघा हात, हा उचलतं उचलतं, कर कर. करीन तो असती असती सगळ्यांना करीन ना बाबू, करशील ना तू? तो विचार करतो क करतो यो कसा या करून बघतोय असं.
<laughs> बघतो यार.
ए बाबू इकडं इकडं. हा आता बरोबर आहे. ये चला जायला निघू आपण. कुठं जायचं आपल्याला?
हा.
करंजाला.
आपण जायचं मावरा बघायला, कुठे मावरा भेटतो.
हा, मग याचा का काम आहे तिथे?
त्याला ठायला येऊन जायला.
<laughs>
त्याला ठायला नको जायला मावऱ्याचं.
या मोठ्याचा नाही, बारक्याचा.
बारक्या चालू तो रोतोय घरात.
चला बाबू.
फिरायची.
ए बाबू इकडे बघ. क्रियांश.
तिकडे दाखव त्याला.
काय? चला जायला निघू. ती बघा किशोरी पण आलेली आहे.
चला आता असा बघतो बा तो.
जरा लाव.
जायचं का रे? पोचलो उसाटण्यावर पोचल्यावर म्हणजे आपली 6-7 किलोमीटर पुढं आलेला आहो. तर इथं बरं मस्त गरमागरम नाश्ता करून जाऊ.
या मला ती चटणी मला नको.
आम्ही इकडं आलो ना, जे साईडला जायचं असला तर आम्ही इथं पहिले नाश्ता करतो उसाटण्यावर आणि मग पुढं जातो.
खाली ठेव इथे ठेव.
कारण इथला नाश्ता जरा मस्त वाटतं, गरमागरम काढून भेटताना खायला, गर्दी पण जाम असतं. त्यासाठी आईला इथला स्पेशल आवडतं. इकडे बघा, तुला दाखवतो बघा, दोन दोन व तीन तीन वडापाव खाते इथं आल्यावर. तर वडापाव भारी असतं. वडापाव तिला काही दिला का ना तुला? तुला बी दिले बाबा. बापा निघता मग त्यांच्या दिसतान. थोडा गरम या, मस्त गरमागरम वडापाव, मस्त गरमागरम वडापाव खाऊन जाऊ.
तो तिकडं घेतो ना तो पाव इथं बा.
हे बघा दुकान इथंच आहे, जास्त लांब पण नाही. आणि दिसते, हा दिसतं दिसतं बघा. चार नाही तीन, दहा, हो सॉरी चार. या तर वापस चार वडापाव म्हणले आणि माझं दोन, किशोरचा एक, एक आईचा एक. या वडापाव खायला मस्त गरमागरम वडापाव आहे.
आता तरी तर 5 किलो आमचा तो भाव नाही कमी ना करी, तुला तोच भाव द्यायला लागतोय. 5 किलो का जा, 5 किलो जा.
चला आता गाईच पोहोचलो. यांना सगळ्यांना इथं उतरले आणि मी आलो गाडी पार्किंगला लावायला, तर गाडी पार्किंग लावलेली आहे. तर आता यांची म्हणजे ही जेली वरती सगळी जेली, तर आता मी पण जातो. चला या वरती जायचं आहे. 1 2 3 चला
घे त्याला, घे. घे. बस खाली बस.
घे लवकर द्या. कोण आहे बाबू? सोन्या. सोन्या
हात लाव, हात लाव. ही मारतय.
<laughs> इमरत
<laughs> ये घे.
तो भोका आहे.
ये बघ इथं बघ, इथं बघ, इथं बघ, हे बघ काय. ये. ये. तिकडे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, पाय काढला बघ. हे बघ, हे बघ.
बाबू, धर, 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 धर. ए, अरे कार ना बाहेर.
अरे सेम सोन्यासारखं आहे.
सेम सोन्याच आहे तो. सोन्याचा का?
त्याची केस पण टिकले बघ अर्धी अर्धी.
हे याला याला घ्या, याला बाहेर काढ, याला बाहेर काढ. याला नाही, हिला.
ना चावला मग.
ती गल आहे बरोबर. काढ. तसा नाही, वरतून उचल ना याला.
कसं उचलू?
हा याला असं ओढ, याला ओढ की याला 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 असं ओढ ना. स्प्रिंग स्प्रिंग, अरे स्प्रिंग, हा अशी ओढ इकडे अंगावर.
कशी ओढू?
हा आता ये साईडचा. क्या गुंडा बनेगा रे तू?
मला नाही.
याला कोण पाडील?
हसला हसला.
चावला मग.
काही चावणार नाही, चावू नको हा बाबू. हा पकड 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 पकड.
मग स्वतः निघला जा.
अरे तुझ्या, अरे दोघं दोघं पला.
पळाला तुम्ही नाही पकडणार.
यो बघा थंडा पाहिजे याला, थंडा नुसता नाही काय का.
लस्सी आणली तर ग्लास नाही आणली, ग्लास नाही दिली त्यांनी.
लस्सी आणली पियाला, लस्सी गलास नाही.
ना ना गला देवल्या.
नाही.
नाही सर बोपलावू डायरेक्ट. तेव्हा हिला किलायची गेली पहिले येतल्या बाबा. त्याचा काम चालू झालं एक साईडला करायला का हसतं आता काम बाबा. ए बाबू
भाजी काय घेतली तुम्ही?
चॉकलेट भेटलं कसं बरा
भाजी नाही घेतली का तिकडे बघू जा.
चला या पुढे जाऊ. चला या पहिल्या कारांद बघायला, कारांद रताली. आता पुढच्या महिन्यात दिवाळी आहे ना, त्यासाठी सगळं लागतं आपल्याला. ते बघा रताली बघा मस्त आहेत. कारांद बघा, कारांद का वलकुंडी आहे, वलकुंडी आहेत. 140 रुपये किलो.
बघू मग.
बाबू बाबा एक एक कसनी. ही खणलेली आहे जमिनींच्या बघा मस्त. ही रताली आहेत, काकऱ्या मस्त. या बघा घेतलं. येस
जे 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 इकडे ये ना.
नाही होणार, नाही होणार, होऊन दे जास्त. येस 120 रुपये किलोनी घेतलं. तसाच भारी आहे जे. रताली बघा मस्त आहेत. यो बा कसा गोल गोल झाली.
रताळे येते का मावशी?
मस्त.
कशी रताळे कशी दिले?
रताली 100 रुपये किलो. या 2.5 किलो परला. चला जायला निघता. बराच काही बी घेतलेला आहे. अजून आईच्या हाताने शिरवलं. अजून बघायला गेले ते साईडला क भेटतं क नाही. चला काहीच पोचलो राम रतनमध्ये आल्या.
इथं सकाळचे
पर भूक लागली जावाला. याई जेवणाचं डबं आणले मग हॉटेलामध्ये जाऊनच खण यक नाही ना आई कोणचा अकले का तिने अजून पर्यंत. तसाच मोठा प्रॉब्लेम होता. मग माझा राग येत लय. हा आता मला हॉटेलमध्येच खायचा. आणली हॉटेलमध्ये खा आता किती खायचा. हे बाबू
अरे दुपारची कसं डाल भात जेवायची सवय म्हणून दुसरं काही नाही.
मग ते दिवशी भाकरी कशा खाल्या?
खाल्यावर चला लवकर आल्या तर बरं जेव बरं डाल भात.
किती वाजल्या? 3 वाजले. या मा सांगा.
3 वाजला घाबरा
अरे येता येता 3 वाजतील, खाता खाता 3:30 वाजतील.
जे डाल.
शुद्ध शाकाहारी आहे. चौघांना 4 प्लेट. याला कोण देईल? मस्त पालक पनीर मागवली, ते साईडला भेंडे मसाला मागवली, दाल तडका आलेला आहे. तर या जेवायला अजून काही वरला नाही. का बोलता त्याला काही यायचा राईस, जिरा राईस यायचा बाकी आहे.
राईस.
लगेच सगळे जण फटाफट घेऊन जा.
मग संध्याकाळी भाकरी केलं सांगा तुम्ही ना.
ये बुवा, भाकरी नको आता.
लागला भाकरी सगळी आता वापस चालवल्या. बोलता मला हॉटेलमध्ये जावाचा बाबा बाबा, पण त्यांनी भाकरी काही खाल्या नाही. भाकरी बोलतो संध्याकाळचे खण, पण आम्हाला इथं हॉटेलामध्ये आणली तिने जावाला.
मला बोर्डावर
हा बरोबर की नाही?
सगळी सापडली ना मी बोर्डावर.
हा बोर्डावर इनी धरले का ना आपल्याला? मग बघला मग खा ना.
आता मीच आवरा खाईन ग, तुम्ही खाणार नाही का?
आपण ना मी चटणीनं भाकर गाडी तर आपण चल.
हा गाडी
तू चटणीला भाकर खात.
हा चल आपण लवकर जेवायचा.
सगळं गोड गोड
तसं असतं व्हेज
तुम्हाला तिखट नाही चालेल ना असं पण?
गोड लागतो.
साखर टाकली.
त्याने सांगितलं तिकट.
जेवून झालेला आईचा अजून जेवायला बसल्यात. मी आले बाबूला जेवून आपल्या गाडीमध्ये, यो पक्का मस्ती करते ना तिथं, म्हणून गाडीमध्ये आणले मस्त बरं. याला एसी मध्ये बसवले. याला लागले एसीची सवय. जसं याला उन्हाच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर करला की याला गरम होते जाम, लय घाम फुटते याला अख्ख्या अंगाला, म्हणून त्या सतत मला एसी चालू ठेवायला लागते. गाईज इकडे बघा मस्त जवला वालत टकलेला. मी एकदा इथे गेलो नायगावला, तिकडे मग असा रस्त्याला जवला वालत टकलेला होता. जवला झाला, सुकट झाला, मस्त एकदम सुकलेला, एकदम कराक सुकलेला. आणि यो असा झाला की याला रोडवर वाळत घालायला लागतं, कारण की असा फरक्यामध्ये वाळत घालून चालत नाही. त्यामुळे यो रोडवर याक लवकर तापतं ना, तर लवकर सुकतं येईल. ताजा ताजा जवला पकडून आणले आणि इथं वाळत ठेवले. आई गेली बघायला पुरा. या आपण बी बघू जरा मस्त. हा असा जवला वाळत गेलता. मी नायगावला गेलतो ना, तिकडे पण असंच वाळत येत लाखे रस्त्या रस्त्यानं. पण कुठला गाडीवाला असा म्हणजे आपल्या अशी वर्षा घालणार नाही, सगळ्यांना समजतं त्याच्या मुला, सगळी समजूतदार आहेत माणसा. या बरं जाता आता जरासा घेऊन जा, एकदम ताजा आणि ताजा टवटवीत करंजेशा आणले आणि थेट इथं वाळवाला बसल्या. कोण येता जाता कस्टमर भेटलं तर त्यांना त्या विकत असतात. आणि या साईडला मस्त मासं पकडतात, दोघा जण पकडतात. ही खाडी आहे, खाडी खाडी दोघा जण बरीच जण पकडतात. ते तिकडं पण बसल्या मस्त. ही खाडी आहे, त्याच्या खालच्या पाणी जातं. त्याच्यात मासं म्हणजे आपलं सगळं समुद्राचं मासं. आणि ते साईडला बंदर मोठा, बाहेरून येणारा ट्रान्सपोर्ट डायरेक्ट इथंच उतारत आपली इथं. ये बाबू ये चला चला आता. संध्याकाळचं वाजलं 6 वाजलं. दुकान काही आज लावला नाही आज, बरं गुरुवार, आज काही दुकान लावित नाही. थोडा थोडा होता मावरा, बरं तो उद्या बघू. बरं पहिले बरं आपल्या बाबूला बरं दवाखान्यात जेवून जाऊ दे. तो थोडी चिडचिड करते ना, त्यामुळे त्याला दवाखान्यात जायचा, जेवून जायचा. आणि हिला पण जायचा ब्लाऊज आणायला, तिथं पण जाऊन येता. बरं आज बरं 16 सॉरी आज गुरुवार आहे म्हणून बरं काम आज करून घेता.
याला दिसले तो बाबू दिसले बारका, तो हसतो पण यो त्याला दम देते. बघतो हो कसा. तो जायला बघतो द्यायला. जा जा जवळ घेऊन जा बघ. तो करतो बघ जा ना.
तो होता काल बाबू तो दिव्या ऐक.
दिव्याचा.
काय काय मी चष्मा काढून ठेवला.
ती बघा किशोरी गेली टेलरवाल्या जवळ गेली, तिचा ब्लाऊज आणायचं होता, गेली आता आतमध्ये. आता आम्ही दोघा जण बसले इथं ना बाबू. <laughs> अरे असला आमचा असला. चला पोचलो दवाखान्यामध्ये, इथून एंट्री मारू आतमध्ये. पोचलो करा, रच्चं वाजले 9:30 वाजले. तर मस्त आता जेवून जिता ना झोपता. सकाळचे वार शुक्रवार आणि तर आता पोचल्या घरी आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.